नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? आपण मजेत आहात ना? आपण मजेतच असाल, स्वस्थ असाल व मस्त असाल अशी अपेक्षा करून मी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. श्रोते हो, मी आपणास आज तुम्हाला एक कथा सांगणार आहे. माझी कथा आपणास आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. चला तर मग श्रोते हो, आपण कथा जाणून घेऊयात. श्रोते हो, मी आज आपणास वटसावित्रीची कथा सांगणार आहे. मद्र देशामध्ये अश्वपती नावाचा एक राजा होता. त्याला सावित्री देवीच्या आशीर्वादाने एक कन्यारत्न झाले. ती खूप सुंदर होती. तिचे नाव सावित्रीच ठेवले. पुढे ती उपवर झाली तेव्हा राजाला तिच्या लग्नाची चिंता वाटू लागली. बापाची चिंता दूर करण्यासाठी सावित्री स्वतःच वर शोधण्यासाठी निघाली. रथात बसून फिरत असताना ती एका रानामध्ये आली. तेथे तिला आपल्या वृद्ध आई-वडिलांची सेवा करीत असलेला एक देखणा तरुण दिसला. तो तिला पसंत पडला. त्याला तिने मनोमन वरलं. तिने घरी येऊन राजास सांगितले. तेवढ्यात तिथे नारद मुनींची स्वारी आली. सावित्रीने वर पसंत केल्याची बातमी राजाकडून नारद मुनींना कळली. तेव्हा त्यांनी वराकडील सर्व माहिती राजास सांगितली. नारद मुनी राजाला म्हणाले, शाल्व देशाच्या अंध आणि पदच्युत राजाचा सत्यवान हा मुलगा आहे. तोच सावित्रीने पती म्हणून निवडला आहे. हे फार वाईट झाले, कारण आजपासून एक वर्षाने त्याचे मरण आहे. तिने अजूनही विचार करावा. पण सावित्रीने आपला विचार थोडासुद्धा बदलला नाही. पुढे सत्यवान सावित्रीचे यथासांग लग्न पार पडले आणि सावित्री पती व सासू सासऱ्यांची सेवा करीत जंगलात राहिली. काही दिवस गेले. त्यानंतर सत्यवानच्या मरणाला तीन दिवस बाकी राहिले असताना सावित्रीने स्वतः अन्नपाणी सोडले. कडकडीत उपवास करून देवाची आराधना सुरू केली. शेवटी पतीच्या मरणाचा दिवस जवळ आला.
सत्यवान जंगलात लाकडे आणण्यासाठी निघाला तेव्हा सासू सासऱ्यांची आज्ञा घेऊन सावित्री देखील त्याच्याबरोबर गेली. लाकडांसाठी सत्यवान एका मोठ्या वडाच्या झाडावर चढणार तोच त्याला मूर्छा आली. तो भूमीवर पडला. सावित्रीने त्याच्या डोक्याखाली आपली मांडी दिली. तिने पतिनिधनाची वेळ ओळखली. पाहता पाहता तिला एक भव्य पुरुष दिसला. तो म्हणाला, सावित्री, मी सूर्यपुत्र यमधर्मराज. तुझ्या पतीचा प्राण घेऊन जाण्यासाठी मी आलो आहे. असे म्हणून त्याने आपला पाश सत्यवानावर टाकला व त्याचा प्राण घेऊन दक्षिण दिशेला तो जाऊ लागला. व्रतस्थ सावित्री देखील यमाच्या मागोमाग जाऊ लागली. तेव्हा तिला यम म्हणाला, सावित्री, तू परत जा. सावित्री म्हणाली, महाराज, जिकडे पती जाईल तिकडे पत्नीने जावं, हाच खरा सनातन धर्म आहे आणि पतिव्रता धर्म आहे, तो मी कसा सोडू? असे म्हणून ती यमाच्या मागोमाग जाऊ लागली. तिची पतिनिष्ठा पाहून यमाला खूप संतोष वाटला. यम म्हणाला, मुली, मी तुला प्रसन्न झालो आहे. कोणताही वर तुला मागायचा असेल तो मागून घे. हे ऐकताच सासऱ्याला दृष्टीलाभ, राज्यप्राप्ती व सत्यवानाला दीर्घायुष्य आणि संतती या गोष्टी एकाच वरात कशा मागाव्यात याचा विचार ती करू लागली. ती म्हणाली, यमराज, आपण माझ्या पित्याच्या ठिकाणी आहात, तेव्हा माझ्या पुत्राच्या शिरावर राजवस्त्रे पा राजछत्रे पाहावीत असे मला असा असा मला आशीर्वाद द्या. यम म्हणाला, तथास्तु, आता तरी मागे जा. तसे ती परत यमाच्या मागे जाऊ लागली. असे करता करता बरेच लांब गेल्यानंतर यम तिला म्हणाला, तुला हवा तो आशीर्वाद मी दिला, तू आता का माझ्या मागे येत आहेस? महाराज, सावित्री म्हणाली, माझा पती जिवंत होऊन त्याला दीर्घायुष्य मिळाले नाही तर मला पुत्र कसे होतील? यम आता म्हणा यम आता थक्क झाला व म्हणाला, मुली, मी हरलो, तू जिंकलेस. तुझे पतिव्रत्य आणि पुण्य प्रतापामुळे मी तुझ्या पतीचे प्राण हे बघ सोडले. जा आता घरी सुखाने नांद. सावित्रीने मोठ्या आनंदाने यमाला वंदन केले. तो निघून गेल्यावर ती पतीच्या शरीराजवळ आली. तो सत्यवान जिवंत झाला. जणू काही झोपेतूनच जागा झाला. पुढे यमाच्या आशीर्वादाने सावित्रीच्या सासऱ्याला दृष्टीलाभ झाला. त्यांना आता दिसू लागले व गेलेले राज्यसुद्धा परत मिळाले. सत्यवान दीर्घायुषी झाला. त्याला पुत्रप्राप्ती झाली व तो आनंदाने राज्य करू लागला. हा सर्व प्रसंग पवित्र अशा वडाच्या झाडाखाली घडला. तेव्हापासूनच हे वटसावित्री व्रत सुरू झाले. हे व्रत सौभाग्यवती स्त्रियांनी जन्मभर करावे. प्रत्येक वर्षी ज्येष्ठ महिन्याच्या त्रयोदशीला सकाळपासून पौर्णिमेच्या दिवशी व्रतस्थ राहावे. न जमल्यास पौर्णिमेच्या दिवशी व्रत पाळावे, फलाहार करावा. वडाची व सत्यवान सावित्री व यमाची पूजा करावी. मुलांना दीर्घायुष्य वैभव मागावे. हे व्रत केल्याने मनातील इच्छा पूर्ण होते. तात्पर्य, मंडळींनो, हुशार सावित्रीने एकाच वरामध्ये पती, सासरा, राज्य, पुत्रप्राप्ती कसे मागून घेतले व यमाला ते द्यायला भाग पाडले. श्रोते हो, आपणास माझी कथा कशी वाटली ते मला लाईक व सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि माझी कथा ऐकल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. श्री सत्यवान सावित्री व यमाचा जय जयकार असो.